24 सत्याचा बुलंद दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी <coughs> एक फिर्यादी आहे श्रीवास्तव म्हणून बसस्टँडच्या तिथे एका अनोळखी वाहनाला त्याने लिफ्ट मागितली आणि त्याच्यातील वाहनामध्ये प्रवास करत असताना त्या तीन इसमांनी त्याला गाडीचे लिफ्ट देऊन घेऊन गेला आणि घेऊन जात असताना त्याच्या ताब्यात ता असलेले जे मोबाईल आहे पैसे आहे असं मारहाण करून लोखंडाने महाराष्ट्र करून पळून गेलं त्याप्रमाणे अलेफाट्या पोलीस स्टेशनला चाळीस वीस चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल आहे तपास करत असताना आमच्या टीमला माहिती मिळाली की अशा प्रकारची एक गाडी आणि तिने समसंशयित करत आहेत आमची एपीआय म्हणून त्यांची टीम त्या ठिकाणी पोहोचली आणि त्यांनी ताब्यात घेतलं आणि त्या ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या गाडीचे वर्णनानुसार आणि त्या लोकांच्या वर्णनुसार त्यांनी ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी गुन्हा केल्याची कबुली केली त्यांच्या ताब्यातून आम्ही जो मुद्देमाल आहे पूर्ण एक लाख सोळा हजाराचा ताब्यात घेतलेला आहे यातील जो बड़े एक आरोपी आहे हा रेकॉर्डवर एक गुन्हेगार आहे त्याच्या ताब्यातून मोटरसायकल मोबाईल पैसे सगळे आम्ही ताब्यात घेतलेले आहेत पोलीस कस्टडीमध्ये आरोपी आहेत या त्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की नागरिकांनी अनोळखी गाड्यांमध्ये बसू नये तसेच अनोळखी लोकांना सुद्धा आपल्या गाड्यामध्ये प्रवास करून देऊ नये एवढी काळून घेणं गरजेचं आहे गर